नमस्कार मंडली तुम्ही कोकण चॅनलमध्ये आपलं सर्ष स्वागत आहे आणि आपण आलेलो आहोत मर्चे गणपती खास कोणार गार्डन सोसायटीमधून सर्व महिला मंडळला या ठिकाणी घेऊन आलेले आहेत जवळपास पस्तीस लोक या ठिकाणी आलेले आहेत महिला मंडळ सर्व आणि ही गाडी आमची सोसायटीची सोसायटीची गाडी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत दोन गाड्या केलेल्या आहेत सर्व हा महिला आलेला आपण आता मंदिराच्या साईडला झालो आहे मंदिराच्या जागा पाच मिनटामध्ये मंदिरामध्ये मन्दी मन्दी जाणार आहोत आज लाईन भरपूर असणार आहे गणपती आहेत त्याच्यामुळे लाईन असणार आहे गर्दी थोडीफार आहे गाड्या पार्किंगमध्ये भरपूर त्याच्यावरनं माहिती पडते गर्दी असणार आहे संपूर्ण परिसर आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा धन्यवाद धन्यवाद What सुस्वागतम सुस्वागतम गौरीपुत्र गणेश म्हणजे आपला लाडका पप्पा आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत चौदा विद्या व चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या पप्पाला अनेक नावांनी संबोधले जाते अशा या गणपती बप्पाच्या पौराणिक कख्यायिका व वा ऐतिहासिक वारसा लाभलेली महाराष्ट्रात आठ स्थाने आहेत आणि या आठ स्थानांना अनन्य साधारण महत्त्व आहे याच स्थानांना आपण अष्टविनायक म्हणून ओळखतो याच अष्टविनायकांपैकी एक असलेल्या गणेशाच्या दर्शनाला आज आपण चाललो आहोत वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मय देव सर्व सर्वदा नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्याच द फंटॅस्टिक फॉर या चॅनेलवरती माघ महिना सुरू आहे आणि या माघ महिन्यामध्ये माघ शुद्ध चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला आणि असे म्हणतात की या महिन्यात गणेशाची जो मनापासून आराधना करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात त्यामुळेच आज आपण चाललो आहोत भक्तांच्या इच्छा व मनोकामना पूर्ण करणारा अशी ज्याची ख्याती आहे त्या अष्टविनायकापैकी एक असलेल्या महड येथील वरदविनायकाच्या दर्शनाला हल्ली आपल्या सगळ्यांचे जीवन धावपळ व धकाधकीचे झाले आहे सिमेंटचे जंगल आणि प्रदूषित हवामान यामुळेच आपल्या शरीराची झीज होऊ लागली आहे त्यामुळे नवीन ऊर्जा प्राप्त करण्यासाठी तीर्थक्षेत्रापेक्षा वेगळी कुठची योग्य जागा असूच शकत नाही खोपोलीजवळ खालापूर तालुक्यात महड या गावी वरदविनायकाचे मंदिर आहे महड हे गाव मुंबईपासून सत्तर किलोमीटर तर पुण्यापासून नव्वद किलोमीटरवर आहे मुंबईहून येत असल्यास जवळचे रेल्वे स्टेशन खोपोली आहे तेथून खोपोली बस स्थानकात नियमित महडला जाण्यासाठी एसटी बसेस सोडल्या आहेत किंवा शेअर रिक्षानेही आपण मंदिरापर्यंत पोचू शकतो आणि पुण्यावरून येत असल्यास सुद्धा खोपोलीला उतरून एसटी किंवा रिक्षाने आपण मंदिरापर्यंत पोहोचतो मुंबई पुणे हायवेवरील महड फाट्यावरून आत वळल्यास काही अंतर येऊन आपल्याला गणेशाची विशिष्ट छटा कोरलेली कमान लागते येथून अगदी दोन मिनिटात आपण मंदिराजवळ पोहोचतो मंदिराजवळच प्रशस्त वाहनतळ आहे अष्टविनायकांच्या वास्तव्याच्या कथा फार रंजक आहेत एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळी क्रिस्तमध नावाचे महान ऋषी होऊन गेले एका गैरसमजातून त्यांनी आपल्या माते शाप दिला होता व या शापाचे प्रायश्चित्त म्हणून पुष्पकारण्यात जाऊन ते गणेशाच्या नावाची तपश्चर्या करू लागले या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन गणेशाने त्यांना वर मागण्यास सांगितले त्यावर स्वतःसाठी काही न मागता त्यांनी गणेशाला विनंती केली की तू याच ठिकाणी वास्तव्य कर व भक्तांच्या मनोकामना पूर्ण कर याच ठिकाणी गणेशाने गृस्तमत ऋषींना वर दिला त्यामुळे तो वरदविनायक म्हणून लौकिकास आला व महड या गावी वास्तव्यास राहून येथे येणाऱ्या भक्तांच्या इच्छा व मनोकामना पूर्ण करू लागला महडगावी विराजमान असलेल्या वरदविनायकाचे अष्टविनायकापैकी सातवे स्थान विनायकाच्या विनायका विनायका दर्शनाला दर दिवशी हजारोच्या संख्येने भाविक येतात मंदिराकडे जाण्याच्या वाटेवर हाराचे व प्रसादाचे स्टॉल आहेत येथे देवाच्या पूजेचे सर्व साहित्य आपल्याला मिळेल मंदिराजवळ येताच उजव्याला गावदेवीचे मंदिर लागते सुरुवातीला मी गावदेवीचे दर्शन घेतले गाभाऱ्यात लेपन केलेली व दुसरी पाषाणावर रंगकाम केलेली अशा दोन मूर्त्या आहेत देवीचे दर्शन करून मग आपण वरदविनायकाच्या दर्शनासाठी जातो बाहेरून पाता मंदिराची प्रशस्त सभामंडपाची वास्तू नजरेस येते व येथूनच एका बाजूने आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतो मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार केला असून सभामंडपाची वास्तू नवीन बांधली आहे जवळपास ऐंशी फूट लांब व साठ फूट रुंद सभामंडप अतिशय भव्य आहे भक्तांच्या इच्छा व मनोकामना पूर्ण करणाऱ्या विनायकाचरणी कायमच गर्दी पाहायला मिळते दर्शनाच्या रांगेतून पुढे आल्यावर सभामंडपाच्या डाव्या बाजूला शेंदूर लेपन केलेली गणेशाची मूर्ती आहे गणेशाचे दर्शन घेऊन पुढे येताच सभामंडपातून थोडे खालच्या बाजूला शिवलिंगाचे दर्शन होते शिवलिंगा मागे देवीची मूर्ती बसवण्यात आली आहे भगवान शंकरांचे आणि देवीचे दर्शन घेऊन बाहेर येताच आपल्याला श्री विष्णूंची मूर्ती पाहायला मिळते गणपतीचं दर्शन करण्यासाठी विनायकाच्या दर्शनाला येणारे भक्त सर्वप्रथम या देवदेवतांचे दर्शन घेतात वरद विनायकाचे मुख्य मंदिर पूर्वाभिमुख आहे मूळ हेमाडपंती मंदिराची वास्तू तशीच ठेवण्यात आली आहे मुख्य मंदिराच्या गाभाऱ्याची वास्तू पेशव्यांनी बांधली आहे मंदिराचे बांधकाम अतिशय देखणे असून गर्भगृह आठ फूट लांब व रुंद आहे अष्टविनायकातील हे एकमेव मंदिर आहे जिथे विनायकाच्या जवळ जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो डाव्या सोंडेच्या मूर्तीचे रूप अतिशय प्रसन्न असून डोळ्यात माणिक बसवले आहेत मंदिरामध्ये एक नंदादी पखंड देवत आहे दर्शनाला येणारा भक्तगण वरद विनायकाचा आशीर्वाद रूपी हात कायमच आपल्या मस्तकी असावा यासाठी गणपतीकडे साखरे घालत असतो व विनायकाचे दर्शन, विनायका विनायका दर्शन होतात समाधानी होतो सभामंडपातच देणगी कक्ष आहे येथे आपण विनायकाच्या अभिषेकासाठी व अन्नदान करण्यासाठी सडळ हस्ते मदत करू शकतो मंदिराच्या बाहेर येताच भले मोठे पाण्याचे तळे आहे याच तळ्यात वरदविनायकाची भग्न पावलेली मूर्ती सापडली होती